नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षक हो, दोन दिवसापूर्वीच Latur शहरामध्ये दोन वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांचे तुंबळ युद्ध किंवा हाणामारी संपूर्ण जिल्ह्याला, महाराष्ट्राला पाहायला मिळाली. या शहरातील एका रस्त्याच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने माजी मंत्री व या शहराचे आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते एक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचवेळी नुकतेच भाजपाचे Latur शहर जिल्हा अध्यक्ष झालेले अजित पाटील यांनी अक्षरशः ठरवून माणसं आणावं अशा पद्धतीने कार्यकर्ते आणले आणि त्या कार्यक्रमाच्या नेमकं त्याच वेळी किंवा त्या दरम्यान गोंधळ चालू झाला. यांनी काहीतरी त्यांच्यावर आरोप केला आणि त्यांनी यांच्यावर आम्ही आमच्या योजनेतून आलेल्या पैशातून काम करीत असताना अशा पद्धतीनं वर्तन केलं जात आहे असा आरोप केला. ते दृश्य पाहिलं तर अक्षरशः हे चित्र आहे ते Latur जिल्ह्यातील नसून बीड जिल्ह्यातील आहे असं वाटावं अशी स्थिती त्यावेळी होती. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तर भाजपाच्या एका कार्यकर्त्याला पाठलाग करून पकडून त्याला मारहाणी केली. हे चित्र पाहून Latur शहरातील सुजाण नागरिकांना खरंच चिंता पडली आहे की आपल्या विकासाचं हितकर्ता कोण आहे, कोणता पक्ष आपला विकास करू शकतो, कोणत्या कोणता पक्ष विकासाचे नाटक करीत आहे असं प्रश्न या जनतेला पडला आहे. तीन साडेतीन वर्षापूर्वी अमित देशमुख हे Latur जिल्ह्याचे पालकमंत्री असताना एका योजनेतून काही तरतूद केली होती आणि साडेतीन वर्षापूर्वी माझ्या सरकारच्या काळात मी मंजूर केलेले कामाचा निधी आत्ता आला आहे म्हणून त्यांनी या कार्यक्रमाचं, सडकेच्या भूमिपूजनाचं कार्यक्रम आयोजित केला होता. खरं तर असं कोणीही म्हणेल की माझ्या कार्यकाळात निधी मंजूर झाला आणि दोन चार वर्षांनी तो निधी मी आणलेला आहे आणि त्याच्या भूमिपूजनाचा हक्क मला आहे असं कोणीही म्हणेल आणि त्यांनी तिथं कार्यक्रम केला, हे कितीपर्यंत योग्य आहे हाही एक प्रश्न आहे. याहीपेक्षा अमित देशमुख हे या शहराचे आमदार आहेत. ते आमदार म्हणून कदाचित या कार्यक्रमाचं भूमिपूजन करू शकतील, पण भाजपाचे असलेले अजित पाटील यांनी त्या कार्यक्रमाला विरोध करणं हा तर एक विनोदच म्हटला पाहिजे. नेमकं काय झालंय Latur शहरातील ही सत्ताधारी आणि विरोधातील प्रमुख पक्षांना हे कळत नाही. सुप्रीम कोर्टाच्या एका आदेशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अर्थात महापालिकेच्या निवडणुका निश्चितच या नजीकच्या एक दोन महिन्यात होणार हे चित्र स्पष्ट आहे. मग त्यावेळी आम्ही काय काय केलं हे सांगण्याचा प्रयत्न आता दिसतो आहे. या शहरात अक्षरशः सत्ताधारी आणि विरोधी या दोन्ही पक्षावर शहरातील नागरिकांचा रोष आहे. या शहरातील नागरिकांना आजही आठ दिवसातून एकदा पाणी प्यावं लागतंय. येणारं पाणी हे घाण असतं, पिवळं असतं किंवा अनियमितपणे पाणी पुरवठा केला जातो. या शहरामध्ये रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, या शहरात कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, या शहरामध्ये ड्रेनेजचं जे काम झालेलं आहे शेकडो कोटी रुपयाचं, ते काम अक्षरशः समपातळीवर पाईपलाईन टाकून करण्यात आलेलं आहे. शिवाय या शहरातील नागरिकांच्या अक्षरशः जीवन मरणाचा प्रश्न ठरावा अशी पार्किंगची व्यवस्था आहे. जसं अनेकदा झाडाच्या बाबतीत किंवा एखादी गार्डन डेव्हलप करायची झाली तर मियावाकी पद्धतीनं ते झाडे तिथं लावले जातात. तशा पद्धतीनं या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकामं चालू आहेत. जवळपास नव्याण्णव टक्के नव्वद टक्के हे बांधकाम बेकायदा केले जातात आणि त्याला कोणीतरी प्रोत्साहन देत आहे. त्याचा उद्या चालून मोठी अडचण या शहरातील नागरिकाला होणार आहे. या सगळे प्रश्न जे आहेत किंवा भ्रष्टाचाराचा प्रश्न आहे, जन्ममृत्यूचे दाखले आज सहजासहजी मिळत नाहीत, लोकांच्या तक्रारी कोणी ऐकून घेतलं जात नाही, प्रत्येक ठिकाणी पैसा आणि पैसा हा द्यावाच लागतोय अशी स्थिती इथं निर्माण झालेली आहे. या शहरामध्ये आता I A S दर्जाच्या आयुक्त आहेत मानसी मीना नावाच्या, त्यांच्याही ही बाब लक्षात आली पाहिजे की रोड महापालिकेचा, निधी सरकारचा, पण हे कोणी उठतंय आणि उद्घाटन केलंय असं का सांगितलं जातंय याचा त्यांनी विचार केला पाहिजे. बरे, अनेकदा आपापल्या सोयीनुसार कोण एखादा नेता उठतो आणि त्या रस्त्याचं भूमिपूजन ठेवतो किंवा पाईपलाईनच्या नारळ फोडण्याचा कार्यक्रम ठेवतो किंवा आणखी एखाद्या दुसरा कार्यक्रम असा उद्घाटनाचा वगैरे ठेवतो. अशा वेळी त्यांनी कुठल्या अधिकारात भूमिपूजन केलं हेही लक्षात घेण्यासारखं आहे. पण अशा या कार्यक्रमाच्या प्रसंगी महापालिका प्रशासन त्यात सहभागी असतंय का असं विचारलं असता त्यांचा अजिबात यात सहभाग नाही. त्यांचा कोणी प्रतिनिधी या अशा उद्घाटन सोहळ्याला नसतो. मग हे उद्घाटनाचे खर्च किंवा उद्घाटनाची नाटकं कशासाठी आणि कोण करतंय? आज या महापालिकेत हे लक्षात येत नाही की कार्यकर्ते गुत्तेदार आहेत की गुत्तेदार कार्यकर्ते आहेत. असे जे काही कार्यक्रम वेगळे होत आहेत त्या सगळ्या कार्यक्रमाला कोणीतरी गुत्तेदार स्पॉन्सर करतो. मग गुत्तेदार हे कुठल्या अधिकारात एखाद्याच्या हस्ते भूमिपूजन, नारळ फोडणं करतात हे याची चौकशी झाली पाहिजे. महापालिकेच्या आयुक्तांनी या संदर्भात जरूर लक्ष घातलं पाहिजे आणि एक पुढील काळामध्ये किंवा निवडणुकीपर्यंत कुठल्याही रस्त्याचं, पाईपलाईनचं, ड्रेनेज पा पाईपलाईनचं किंवा अन्य कामाचं उद्घाटन, भूमिपूजन, नारळ फोडायचा कार्यक्रम करायलाच नको, यासाठी त्यांनी दक्ष असायला पाहिजे. राहिला प्रश्न आता इतर अनेक कामं आहेत. जर निधी मंजूर असेल, काम योग्य असेल तर महापालिका प्रशासनाने पालकमंत्री यांना निमंत्रित करून आणि त्यांच्यासोबत मग त्यांचे इतर जबाबदार अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, विरो विरोधी पक्षातले असले तरी आमदार असतील, या सर्वांना बोलवून एकदाचं भूमिपूजन, उद्घाटन असा कार्यक्रम एकदाच आणि आत्ताच उरकून घ्यावा. अन्यथा निवडणुकीमध्ये मताचं श्रेय घेण्यासाठी किंवा आम्ही हे हे केलं आहे म्हणून आम्हाला मते द्या अशी नाटकं करण्यासाठी जे आत्ता वेगवेगळे कार्यक्रम, भूमिपूजन, उद्घाटन चालू आहेत आणि ज्या कार्यक्रमावरून अक्षरशः लढाई व्हावं अशा पद्धतीने या शहरामध्ये चुकीचे पायंडे हाणामाऱ्यातून पाडले जात आहेत. Latur हे शहर सुसंस्कृत असं शहर मानलं जातं. या शहरातील जनता, व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, सुशिक्षित लोक मोठ्या प्रमाणात आहेत. या शहरासाठी, या शहराच्या विकासासाठी कोण किती निधी आणला आहे हे अक्षरशः प्रत्येक नागरिक जाणतो आहे. मग जनतेच्या मनावर वेगळं प असं एखादी कार्यक्रम करायचं आणि काहीतरी बिंबवण्याचा प्रयत्न, हे एक नाटकीपणा करायचा, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याला आळा या महापालिका प्रशासनानंच घातला पाहिजे. आमचं अशी एक अपेक्षा आहे की या शहराच्या आयुक्त मानसी मीना हे सगळे प्रकार थांबवतील. नमस्कार.
Audio Jungle.